सन्माननीय अमितजी डोंगरे यांचं मी मंडळाच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद. जाऊया सामन्याकडे. अंतिम सामना आहे आणि आपल्या या स्पर्धेचा मेगा फायनल विजेता संघ कुठला होणार आहे हे आपल्याला निश्चितपणे थोड्याच वेळात या मैदानावर बघायला मिळणार आहे. 10-10 मिनिटांचा होणारा सामना, पहिलं सत्र 10 मिनिटांचं आणि दुसरं सत्र 10 मिनिटांचं. एका बाजूला यारी दोस्ती माळवाशी आणि दुसऱ्या बाजूला जाखमाता ताम्हाणे. एका बाजूला रोशन आहे आणि दुसऱ्या बाजूला सुनील आहे. कोण विजेता होणार आहे बघूया आपण. दरम्यान रोशन, ज्याने पहिला दिवस आणि आजचा दिवस गाजवलेला आहे, हे मैदान ज्यानं जबरदस्त असं खेळून सामना आपल्या बाजूला खेचून आणण्यात यश मिळालंय, असा हा खेळाडू रोशन चढाईसाठी सज्ज होतोय. स्वतःच्या राईट कॉर्नर मधून सज्ज होताना बघायला मिळतो. थोड्याच वेळात आपल्या या स्पर्धेची सांगता होणार आहे. ही स्पर्धा आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं निश्चितपणे आपण यशस्वीरित्या पार पाडतोय, यात मात्र शंका नाहीये. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय सचिन. सचिन गायकर नावाजलेला खेळाडू आहे, स्वतःच्या डाव्या कॉर्नरमधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो, ज्याने कित्येक मैदानं गाजवलेली आहेत आणि आम्ही त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. सचिन मैदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ फिरवतोय. अजून कुठल्याही संघाला या ठिकाणी खाता उघडता आलेला नाहीये. मात्र आता हे डुअर डायरेक्ट आहे, कारण पहिल्या दोन चढाया निष्फळ ठरलेल्या आहेत. त्यामुळे या चढाईमध्ये एखादं गुणांक प्राप्त करणं गरजेचं आहे. बघूया, थोडीशी कसरत निश्चितपणे करावी लागणार आहे, कारण इकडे बजर झालेला आहे. एक धोक्याचा इशारा झालाय, धोक्याची घंटा झाली, धोक्याची सूचना झाली की एखादं गुणांकन आपल्याला प्राप्त करावंच लागणार आहे. रनिंग अनटच केला जातोय आणि पहिलं गुणांकन प्राप्त होतं. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय, डुअल डायरेक्ट साठी सज्ज होताना बघायला मिळतो. अतिशय वेगवान चढाई करण्याचा ज्याचा मानस आहे, आता मात्र प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे ती या खेळाडूला. स्वतःच्या राईट कॉर्नर मधून गोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आणि थोडासा तंत्र केला जातोय. रायडर बाद होतोय. सलग दुसरा गुण या ठिकाणी मिळतोय तो यारी दोस्ती माळवाशी संघाला. एका बाजूला माळवाशी संघ आहे, अंतिम सामना चाललेला आहे. दुसऱ्या बाजूला जाखमाता ताम्हाणे संघ आहे. अतिशय दोन्ही संघ अतिशय नावाजलेले असे संघ आहेत आणि मजल दर मजल करत इथवर पोहोचलेले असे संघ आहेत. 1 नंबर जर्सी परिधान केलेला रोशन चढाईसाठी सज्ज होतो. रोशनला माहिती आहे की आपण स्वतः कर्णधार आहोत, त्यामुळे कर्णधाराला साजेसा खेळ होणं अपेक्षित आहे. मैदान रेषा पार करतोय, आपल्या संघाला मार्गदर्शन केलेलं आहे की आता आपल्याला कसा खेळ करायचा, प्रतिस्पर्धी संघाला कसा रोखायचा आहे, कसा थोपवायचा आहे, कसा थांबवायचा आहे, त्याचा एक विशेष कानमंत्र दिला जातोय. पुन्हा एकदा सचिन चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. स्वतःच्या डाव्या कॉर्नरमधून एकदा उजव्या कॉर्नरमधून मैदानाचा पुरेपूर ताबा घेतोय, मात्र गुण घेता येत नाहीये, कारण जो प्रतिस्पर्धी संघ आहे हा डिफेन्स मध्ये माहीर संघ. आता मात्र थोडीशी घाई होताना बघायला मिळते, एक गुणांक प्राप्त होतात. आता मात्र संघाचं खातं उघडता आलेलं आहे ते या सचिन याला. पुन्हा एकदा रोशन चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. अंतिम सामना, मेगा बिग फायनलचा हा सामना चाललेला आहे. एका बाजूला माळवाशी संघ आहे, दुसऱ्या बाजूला तामाने संघ आहे. निदान रेषा पार करताना रोशन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय.
व्हिडिओ बंद कर आता.
सचिन पुन्हा एकदा, एकदा सचिन, एकदा रोशन, वारंवार चढाई करतायत दोन्ही संघांकडून. 2-2-2चं क्षेत्ररक्षण असताना स्वतःच्या डाव्या कॉर्नरमधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आहे. सचिननं मागच्या रेडमध्ये एका डिफेंडरला अचूक टिपला होता आणि संघाचं खातं उघडलं होतं ते सचिन याला. लेफ्ट कॉर्नरला हाताने गडी मारण्याचा प्रयत्न आहे, निदान रेषा पार करतोय. ही मात्र डुअर डायरेक्ट थर्ड रेड आहे निश्चितपणे. आणि माळवाशी संघाकडून जर का बघितलं तर या खेळाडूला विशेषतः तिसऱ्या रेडसाठी वापरला जातो. एक भारदस्त शरीरयष्टीचा उंचपुरा चढाईपटू स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आहे. कुठल्या ना कुठल्या संघाला गुणप्राप्ती ही निश्चितपणे होणार. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. 2, 3 गुण आहेत. एक सुपर रेड केली जाते, जबरदस्त रेड निश्चितपणे. एका वेळेला वाटलं होतं की चढाईपटूला निश्चितपणे या ठिकाणी पकड होणार, मात्र चढाईपटूला अशी बाजी मारली आणि 3 गुणांक प्राप्त होत आहेत. पुन्हा एकदा आता बॅकफुटवर जाताना बघायला मिळतोय. पहिल्यापासूनच एक चांगल्या प्रकारचा दबाव निर्माण केला जातोय तो या माळवाशी संघाकडून. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतोय तो जाखमाता ताम्हाणे संघाकडून. सचिन जर का जास्तीत जास्त वेळ मैदानाच्या बाहेर राहिला माळवाशी, तर माळवाशी संघाला त्याचा फायदा होणार आहे निश्चितपणे. पुन्हा एकदा निदान रेषा पार करतोय, त्यामुळे सचिनला मैदानात आणायचंय, किरणला मैदानात आणायचंय. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय रोशन. आता रोशनला माहिती आहे की पहिल्या सत्रामध्ये आपण 4 गुणांनी आघाडीवर आहोत, त्यामुळे या आघाडीत बिघाडी होणार नाही ती दक्षता घेणं गरजेचं आहे. ते या रोशन याला निश्चितपणे त्याला अनुभव पाठीशी आहे. एक जबरदस्त खेळाडू म्हणून बघितलं जातं, एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं असा माळवाशी संघाचा उंचपुरा बलवान अतिशय ताकदवान असा खेळाडू रोशन. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेचा स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय.
ही मात्र डुअल डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. निश्चितपणे दोन चढाई निष्फळ ठरलेल्या आहेत, त्यामुळे या चढाईमध्ये एखादा गुणांक प्राप्त करणं गरजेचं आहे. थोडीशी कसरत ही निश्चितपणे करावी लागणार आहे. स्वतःच्या डाव्या कॉर्नरमधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. दोनच गुण घेण्याचा प्रयत्न होतो का बघूया.
नाही जात आहे, हाय.
2 2 2 क्षेत्ररक्षण असताना फुलान संघ आहे, साथी खेळाडू मैदानात असताना एक जबरदस्त डिफेन्स.
अरे नाही जात कबड्डी शपथ.
आता सांगितलं होतं रोशन याच्याकडून डिफेन्स केला जातो. आता सांगितलं होतं की रोशन असा खेळाडू आहे की तो अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याची गणना होते. पुन्हा एकदा रोशन वारंवार चढाई करतोय. थोडीशी दमछाक निश्चितपणे झालेली आहे, मात्र रोशनला माहिती आहे की आता हा शेवटचा सामना आहे, अंतिम सामना आहे. त्यामुळे दमछाक झालेली जरी असली आपली तरी आपल्याला एक साजेसा कर्णधाराला खेळ करणं गरजेचं आहे, याची नक्कीच जाणीव असणार आहे रोशन याला. रोशन स्वतःच्या राईट कॉर्नरवरून चढाईसाठी सज्ज होतोय. राईट कॉर्नरला टिपला जातो, छोटासा डिफेंडर आहे, एक गुणांक प्राप्त. हा मात्र शेवटचा चढाईपटू मैदानात येतोय जाखमाता ताम्हाणे संघाचा, ज्यानं 2 नंबरची जर्सी परिधान केली. दोनच गुण घेण्याचा प्रयत्न आहे, बघूया यशस्वी होतो का. जबरदस्त डिफेन्स आहे. पुन्हा एकदा रोशन याच्याकडे. निश्चितपणे ताम्हाणे संघाला एक गुण मिळतोय आणि इकडे 3. एकदा रोशन 1 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू 2-2-1-2चा फुलांग संघ असताना स्वतःच्या राईट कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. निदान रेषा पार करतोय. 10-10 मिनिटांचा होणारा सामना, पहिल्या सत्राचा खेळ चालू. 10-2 असं गुणफलक आहे. 8 गुणांची भरभक्कम आघाडी ती या यारी दोस्ती माळवाशी संघाकडे. पुन्हा एकदा सचिन आता मैदानात येतोय. बराचसा वेळ सेटिंग ब्लॉक मध्ये बसलेला होता. असा सचिन स्कॉर्पिओ किक मारतोय, एक गुण प्राप्त करतोय. थोडासा डिफेंडर गाफील होता आणि त्याला अचूक लक्ष केंद्रित केलं जातं. एक गुणांक प्राप्त होतोय. पुन्हा एकदा सामान्य संघाला माहिती आहे की या खेळाडूला बाद करणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त वेळ मैदानाच्या बाहेर ठेवणं गरजेचं आहे.
अध्यक्ष महाशय पूजन वर्ग.
आणि रोशनला पण माहिती आहे की आपण जर का बाद झालो तर इतर साथीदारांवर त्याचा दबाव वाढणार आहे, याची निश्चितपणे जाणीव असणार आहे, कारण हा अंतिम सामना आहे. 1 नंबर जर्सी परिधान केलेला रोशन निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. सचिन गायकर ज्यानं मागच्या रेडमध्ये एक डिफेंडरला अचूक लक्ष केंद्रित केलं होतं, स्कॉर्पिओ किक मारली होती आणि एक गुणांकन प्राप्त केलं होतं. असा सचिन चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. ट्रिपल टोकर क्षेत्ररक्षण आहे, मैदानाचा पुरेपूर ताबा घेतोय, ज्यानं 1 नंबरची जर्सी परिधान केली असा सचिन निदान रेषा पार करतोय. डुअल डायरेक्ट आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा आलेला आहे म्हणजे इकडं आमचं पिंट्या सुद्धा बजर नक्कीच वाजवणार आहे. पुन्हा एकदा ज्यानं मागच्या रेडमध्ये सुपर रेड मध्ये 3 गुण प्राप्त, माफ करा, मागच्या डुअल डायरेक्ट मध्ये 3 गुणांकन प्राप्त केले होते. असा हा खेळाडू
बाहेर बाहेर गेला, बाहेर गेलाय, बाहेर गेलाय, बाहेर गेला, गेला तो बाहेर गेला, गेला, गेला.
मैदानात आता खेळाडू खेळण्यापेक्षा या ठिकाणी पोहायला जास्त लागलेले आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी तोडणीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. पुन्हा एकदा 12 नंबर जर्सी परिधान केलेला किरण बऱ्याचशा वेळानंतर पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. किरण एक नावाजलेला असा खेळाडू आहे, मात्र आता किरणला मात्र या सामन्यात जोरदार खेळ करता आलेला नाहीये, कारण प्रतिस्पर्धी जो संघ आहे हा अतिशय बलवान असा संघ आहे, ताकदवान खेळाडू आहे आणि डिफेन्स मध्ये
सूरज जाधव, मयूर मिरगण, अनिकेत सनगरे यांनी त्यांचा प्रतिनिधी म्हणून सन्माननीय सत्यजित आयरे यांनी व्यासपीठावर येऊन सन्मान स्वीकारायचा आहे.
पुन्हा एकदा रोशन चढाईसाठी सज्ज होतोय, ज्यानं 1 नंबरची जर्सी परिधान केली. अतिशय वेगवान चढाई करणारा असा खेळाडू आहे. अजूनही वय गेलेली नाहीये. सामान्य संघानं विशेषतः एक जोरदार आक्रमण करणं गरजेचं आहे. जर का बघितलं तर निश्चितपणे अजून आता निर्णय सत्र चालू झालेलं आहे. निदान पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परत किरण चढाईसाठी सज्ज होतोय. एखाद दुसरी रेड जर का सुपर रेड झाली तर सामान्य संघाकडून तर खेळाचं चित्र निश्चितपणे बदलू शकतं. 2-2 1-2चा फुलांत संघ असताना चढाईसाठी सज्ज होतोय तो किरण. 12 नंबर जर्सी परिधान केलेला किरण चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. किरणला माहिती आहे. पुन्हा एकदा एक गुण प्राप्त होतोय. एक जबरदस्त साखळी पद्धत जी त्या बघण्यासारखी आहे ती माळवाशी संघाची. 2-1-2चं क्षेत्ररक्षण असताना रोशन पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. वेळ कमी होत चाललेली आहे आणि विजयाचं पारडं आहे हे मात्र जड होत चाललेलं आहे ते या माळवाशी संघाचं. एक डिफेंडर सेल्फ आउट होतोय, एक गुण प्राप्त होतोय, निश्चितपणे होणार आहे तो या माळवाशी संघाला. एक गुण आहे. पुन्हा एकदा एक भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपटू ज्यांना 4 नंबरची जर्सी परिधान केली आहे. सामना थोडासा एकतर्फी होत चाललेला आहे. बघूया, सामन्याची रंगत वाढत जाणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा 4 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू स्वतःच्या डाव्या कमरमधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे.
निघाला निघाला.
रेषा पार करतोय, आपल्या संघात परततोय. आता मात्र हा आलाय म्हणून थर्ड रेड आपल्याला सुद्धा वाटत होती, मात्र थर्ड रेड नाहीये. 9 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू, 2-2चं क्षेत्ररक्षण आहे. आता विश्रांती दिली जाते ती रोशन याला. ही रणनीती आहे. सामना निश्चितपणे या ठिकाणी हळूहळू का होईना माळवाशीच्या बाजूने झुकलेला आहे आणि जे पराभवाचे ढग आहेत ते या जाखमाता ताम्हाणेच्या बाजूने झुकलेले आहेत. पुन्हा एकदा थोडंसं चर्चासत्र झाल्यानंतर 4 नंबर जर्सी परिधान केलेला ताम्हाणे संघाचा हा खेळाडू अतिशय वेगवान चढाई करण्याचा ज्याचा मानस आहे असा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. अंतिम सामना.
आमच्या या कबड्डी स्पर्धेदरम्यान या कार्यक्रमाचं ज्यांनी गेली 3 दिवस जे सूत्रसंचालन केले ते आमच्या मंडळाचे अध्यक्ष विनायकजी भामणे यांचं शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी आम्ही त्यांना सन्मानित करू इच्छितो आणि त्यांचा सन्मान करतील आमच्या मंडळाचे सदस्य राजाराम घोष. विनायकजी भामणे आमच्या मंडळाचे अध्यक्ष ज्यांनी या कार्यक्रमाचं गेले 2 दिवस 3 दिवस सूत्रसंचालन केले असे आमच्या मंडळाचे अध्यक्ष विनायकजी भामणे यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करीत आहेत आमच्या मंडळाचे सदस्य राजाराम घोट. धन्यवाद.
शेवटची 5 मिनिटं आहेत. गुणफलक आहे 15-5. 10 गुणांची भरभक्कम आघाडी आहे ती या माळवाशी संघाकडे. शेवटची 5 मिनिटं असताना पुन्हा एकदा रोशन चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. स्वतःच्या डाव्या कॉर्नरमधून चढाईसाठी सज्ज होतोय. रोशनला माहिती आहे की आता आपण सामन्यावर मजबूत पकड निर्माण केली, पण आता कुठल्याही प्रकारचा घाई करत नाहीये तो रोशन निदान रेषा पार करतोय. सचिन गायकर पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय सचिन याच्याकडून. ट्रिपल टू क्षेत्ररक्षण असताना निदान रेषा पार करतोय. रायडर बाद. शेवटची 4 मिनिटं शिल्लक आहे. शेवटची 4 मिनिटं. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय तो हा चढाईपटू खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे आणि सामना निश्चितपणे एकतर्फी झालेला आहे. शेवटचे 3 मिनिटं आहेत. पुन्हा एकदा मात्र ताम्हाणे संघाकडून सुद्धा एक चांगला प्रयत्न आहे. शेवटची 3 मिनिटांपेक्षा कमी वेळ शिल्लक असताना या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होतोय हा छोटासा खेळाडू आहे. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पुन्हा एकदा 1-1. शेवटचे 2 मिनिटं आहे. Last 2 minutes. सामना मात्र एकतर्फी आहे निश्चितपणे. 17-5 असं गुणफलक आहे. 17 गुण आहेत माळवाशी संघाचे, 5 गुण आहेत ते या जाखमाता ताम्हाणे संघाचे. शेवटचं 1 मिनिट आहे. Last 1 minute. काही सेकंदाचा खेळ शिल्लक आहे अशा वेळेस आणि वेळ संपते. गुणफलक.